काल पोलीस स्टेशनला असताना हातवीज गावचे जे पोलीस पाटील आहेत दीपक पाटील यांचा कॉल आला आम्हाला आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की गाड्यावरती टाटा पंच कंपनीची गाडी एम एच सोळा डी जी सव्वीस अठ्ठावीस ही गाडी त्या ठिकाणी उभी आहे. ती गाडी दोन ते तीन दिवसापासून तिथं उभी असल्यासारखी दिसते. त्यानंतर आम्ही त्या गाडीचे डिटेल्स काढले असता आम्हाला त्याच्यावरती रामचंद्र पारधी नामक जे आहेत त्यांची ती गाडी असल्याचं आम्हाला समजलं. त्यावरून आमच्या पोलीस स्टेशनला पंधरा तारखेला I P C एकशे सदतीस दोन प्रमाणे एक गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये आंबोलीमधली एक अल्पवयीन मुलगी मिसिंग झालेली होती. मग तिच्या गुन्ह्याचा तपास करत असताना तिचा सी डी आर वगैरे काढलेला असता त्याच्यामध्ये आम्हाला त्यांचे मोबाईल नंबर वगैरे मिळाले. तेव्हा आम्ही गावामध्ये पाटील यांच्याकडे असता ते त्यांचेच रिलेटिव्ह असल्याचं आम्हाला समजलं. त्यानुसार आम्ही काल या ठिकाणी रेस्क्यू टीमचे मेंबर आणि आम्ही स्वतः या ठिकाणी येऊन पाहणी केली असता आम्हाला एक बॉडी इथून एक एक हजार ते बाराशे फुटावरती एक बॉडी दिसत होती. पण काल संध्याकाळी या ठिकाणी पाऊस आणि धुका असल्यामुळे ते आम्हाला काही रेस्क्यू टीम आणि आम्हाला ती बॉडीवरती काढता आली नाही. त्यानुसार आज रोजी आम्ही पूर्ण प्लॅन करून रेस्क्यू टीमसह या ठिकाणी आलोय आणि रेस्क्यू टीमने पण सकाळीपासून जे आपली जुन्नरची रेस्क्यू टीम आहे त्यामध्ये टोटल दहा ते पंधरा मेंबर्स होते. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम करून खाली उतरून त्या ठिकाणी आजूबाजूला पण सर्चिंग केलं असतं त्या ठिकाणी आपल्याला एकूण दोन बॉडी मिळून आलेले आहेत. तर सध्या एक बॉडी आपण वरती काढलेली आहे आणि तिची ओळख पटलेली आहे. जे आमच्या पोलीस स्टेशनला जी मिसिंग तीनशे त्रेसष्टचा जो गुन्हा दाखल आहे त्यातलीच ती अल्पवयीन मुलगी आहे आणि आता थोड्या वेळाने एक दुसरी बॉडी आपण वरती काढल्यानंतर त्यांची पण आपल्याला ओळख पटेल. त्यानुसार पुढील काय असेल ते वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही या ठिकाणी करेल.
सर, काल आपण या ठिकाणी भेट दिली. आता हे जे रेस्क्यू टीमचे जवान आहेत त्याच ठिकाणाहून त्यांनी ज- हे झालंय का, रिपोर्ट झालाय का त्यांचा?
हो, बरोबर. ह्या ठिकाणी अं, त्या मुलीची एक चप्पल आणि तो जे जेंट्स होते त्याचं एक चप्पल या ठिकाणी दिसत होतं. म्हणजे त्यांनी याच ठिकाणाहून खाली उडी मारलेली असं असं समजतं.
तर काय आता पुढं चौकशी काय?
हा, याच्यामध्ये आता अं, ते जे अं, रामचंद्र तलाठी अं, तलाठी या पदावरती कार्यरत आहेत श्रीगोंदा या ठिकाणी.
म्हणजे ते मिसिंग आहे.
हा, ते त्या ठिकाणाहून पण मिसिंग होते आणि त्यांच्या पत्नीसोबत आम्ही चर्चा केली असता आम्हाला असं समजलं की त्यांनी अं, नगरमध्ये त्यांची मिसिंग दाखल केलेली आहे एकोणीस तारखेला. आम्ही तिथल्या पोलीस स्टेशनशी पण संपर्क साधला, त्यांच्याकडे यांच्या नावाची मिसिंग पण दाखल आहे. मग त्याची योग्य ती कायदेशीर कारवाई करून त्यांना आम्ही डॉक्युमेंट वगैरे पाठवू.
तुमचा असा अंदाज आहे का रामचंद्र जे आहे पारधी त्यांचीच ही बॉडी असण्याची शक्यता आहे?
हो, नव्याण्णव टक्के गाडी तर त्यांचीच आहे. या ठिकाणी गाडीचे डिटेल्स मॅच होत आहेत, तर शक्यतो ती बॉडी त्यांचीच असावी. काढल्याच्या नंतर अं, गावातले लोक आहेत तिथं, त्यांच्याशी आपण खात्री करून पुढची कारवाई करू.
साहेब, हे पोलीस दलासाठी खूपच अं, म्हणजे कठीण काम होतं. एखादी बॉडी खाली इतकी बाराशे तेराशे फूट खाली पडते आणि ते काढायचं. रेस्क्यू टीमने खूप चांगल्या पद्धतीने ते सगळं केलेलं आहे. ते पोलीस दलाला पॅरलल म्हणून यांनी ही यंत्रणा लागून बॉडी काढलेली आहे आणि आता त्यांनी अशी खंत मांडली की त्यासाठी जे वायर रोप किंवा जे वस्तू शासनाकडून मिळतात ते योग्य प्रकारचे मिळत.
नाही सर?
हा, बरोबर. जुन्नरची रेस्क्यू टीम आहे, रुपेश जगताप, राजकुमार आणि त्यांच्यासोबत जे काही दहा बारा जण आहेत. रेस्क्यू टीमचं काम खूप रिस्की आहे या ठिकाणी. ॲक्च्युली सामान्य माणूस या ठिकाणी उतरू शकत, बाकी कुठल्या डिपार्टमेंटला शक्य पण नाही. पण जर ही रेस्क्यू टीम आपल्या इथं काम करते तर त्यांना एक क्वालिटीचं साहित्य जर आपल्या प्रशासनाकडून थोडं पुरवलं तर इथून पुढे अशा काही घटना घडल्या त्यासाठी ही रेस्क्यू टीम आपल्याला खूप मदत करू शकते किंवा उपयोगी येऊ शकते. तर त्यांना जे काही साहित्य पुरवलं जाणार आहे ते थोडं क्वालिटीचं दिलं, स्पॉन्सरशिप पाहून किंवा प्रशासनाकडून जर दिलं तर ते आपल्याला सर्वांनाच कामाला येणार.
सर, अजून एक प्रश्न असा आहे की आता हे जे दोन व्यक्ती खाली गेलेले होते, एक व्यक्तीला वरती काढण्यात आले, ते काय एक एकमेकाचे नातेवाईक आहेत का?
हो बरोबर, हे अं, एकमेकांचे नातेवाईकच आहेत. ती मुलगी आंबोलीची आहे आणि ते जे दुसऱ्या तलाठी आहेत ते हातवीजचे आहेत. त्यांचे एकमेकांचे नातेसंबंधच आहेत. इथून पुढे तपासामध्ये काय निष्पन्न होते ते पाहू. पाहून.